Hey guys, welcome back to my YouTube channel. So हा जो समोर गणपती दिसतोय तो आहे आमच्या गावातला मंडळाचा गणपती आणि आज आहे गणपतीचा शेवटचा दिवस. इथे पाच दिवसाचे गणपती बसतात, त्यातला आज शेवटचा दिवस आहे. सो त्यामुळे आज गेम, डान्स खूप काय काय होणार आहे. सो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती.
आरतीनंतर फर्स्ट कॉम्पिटिशन चालू होणार होती, ती म्हणजे डान्स. लहान मुलांनी स्वतःहून स्वतःचे डान्स बसवलेत. So let's see.
आली जशी पडली झाडाची पाणी सावली, देव मला भेटेल तर जन्मी बापाची मेरे. नाहीच ना नाही तुला, फक्त तूच मला पाहिजे. आमच्या बाप्पाने गणपती आणला. आमच्या बाप्पाने गणपती आणला. त्याचं तोंड बघा ना. नाचू दे ना. उभा करायला गेला. जय मल्हार. ए टाळ्या वाजवा रे. ए वरडा जरा.
हा, ए टाळ्या वाजवा, सांगायला लागतं तुम्हाला. सो डान्स परफॉर्मन्स नंतर आता सुरू होतीये संगीत खुर्ची, म्युझिकल चेअर, जी लहान मुलं, मोठी मुलं, मुली आणि लेडीज यांच्यामध्ये होणार आहे. So let's see.
असती असती असती.
ए कमी वर
चला, कोण आउट झालाय?
त्याला बसव.
चला, एक जोरात टाळ्या वाजवा या लहान पोरांसाठी, जोरात टाळ्या वाजवा जरा.
ए बस.
बघा, जो कोण मधून घुसत असेल त्याला डायरेक्ट बाद करून टाका. जोरात पळा, जोरात.
ए थांब थांब थांब.
चला, जोरात जोरात पळा पळा लवकर. ती बघा, खुर्चीवर सोन्याची नाणी पडली.
पुढे पळा पळा जोरात. पैठणी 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 पैठणी. ए पैठणीसाठी पडू नका.
चला,
ए पिट्टू
शांताबाई.
पल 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 आहे पुढं.
चला, जोरात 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 पकडा पकडा पकडा. बजाव नाचो. हॅलो गणपती बाप्पा. नाही तर सगळ्यांना बाद केलं जाईल.
हो पला.
Bye bye bye.
सुजलची अम्मी गेली, जावा लवकर पला, तिकडं आहे.
काय या महिलांमध्ये खरंच जीवन आहे. घरी नवऱ्याला कसा होईल. पळा जोरात जोरात पळा. जो चालेल त्याला बाद कर, करण्यात येईल. अरे, माझी बायकोच असती पळते.
जोरात पळाले त्यांनी तरच नंबर भेटेल. करणार नाही.
पला
जॉगिंग.
आले पुढं आले तुमच्या. पला नानी, पला पला पला.
सो आता स्टार्ट होते हंडा फोडी. हा हंडा आहे तो डोळे बंद करून फोडायचा आहे एका राऊंड एका अटेम्प्टमध्ये आणि ते पण तीस सेकंदामध्ये. सो हा पूर्ण गट होता लहान मुलं, मुली आणि बायका, माणसं सगळ्यांचाच. So let's
नका नका काढू नका, कुठं जाईल मग मारायला? कोणच नाही मग जिंकू शकणार, मग जिंकणारच नाही कोण. समोरच राहू द्या, तशी येईल तरी ती, नाही तर हलवला तर मग तिला कसं कळेल? कोणच नाही जिंकणार.
चला, झाली तयारी?
तिथं बांधल्या तिला गोल फिरवा, तिला वाकडे तिकडे सोडा. हंडा नका हलवू, हंडा नका हलवू. वेगळा खेळ सांगा ना, काय डोले लपून. हा
आपल्याकडे तीस सेकंद आहेत. अजून एक ओढणी कोणाकडे असेल तर दुसऱ्याला पण बांधून घ्या, म्हणजे पटापट होईल आपलं.
ओढणी नाही ना.
चला, आता जेणे जेणे त्याची प्रत्येकाची सेफ्टी करून घ्यायची आहे. कोणाला लागलं तर मंडळ जबाबदार राहणार नाहीये.
त्याला संतोष Dhebe जबाबदार राहणार आहेत.
चला, करायचं चालू.
चला स्टार्ट स्टार्ट.
नाही, थांबा बाबा, चालू करू द्या. थांबा, चालू करायचंय. एक, दोन, तीन, स्टार्ट.
ओ गाणी नका कॉपीराईट येईल. ए बोलायचं नाही.
सरळ सरळ.
चला हुकलंय हुकलंय हुकलंय.
थोड्यासाठी राहिल्या.
चला हुकलंय. चला दुसरा दुसरा स्पर्धक ताई.
फोर आहे, फोर आहे बोलते ती.
चला चला लवकर जोरात.
हजबंड गाणी नका सोडू, कॉपीराईट येतो.
Okay okay.
हा. चला चला चला.
आता जो कोणी हंडा फोडेल तो युट्यूब चॅनलला फेमस होणार आहे. आता युट्यूब चॅनल फेमस होणार आहे. चला चालू करायचं का? चला चालू.
मार मार.
अरे जजच आहे, अरे जज नंबर देतात रे तुम्हाला, जजलाच मारू नका रे. अरे जजचा डोका फोडला गेला असता आता. बांधून झाला का? चला वन टू थ्री स्टार्ट. आण पुढं.
ए
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा.
पोरांना बाजूला काढा.
अरे त्या बिचाराचा पहिलं डोकं फुटलेला होता रे. अजून डोकं फोडून काय तुला काय फोडलं करायचं? तुझा राग आहे काय? तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा. चला करा start.
दीदी सरक.
One two three start.
एक मिनिट थांब ना,
One two three four five six seven eight nine ten अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस, लास्टचे चार सेकंद, सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस.
थांब ना. ए थांब ना, सरक ना.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. अगं बाय माझ्याकडे नको येऊ ग बाय. अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा.
नाही नाही.
अरे वा वा वा. अरे बापरे किती जोर काढला त्या हंड्यावरती, लाकडीच तुटली.
ए
चिटिंग करायची नाही, तीस सेकंदामध्ये मी जोरात मोजत, पटापट मोजत. One two three start. One two three four five six seven four twenty one twenty two twenty three twenty four. आला नवऱ्याचा धोका समजून.
लहान पोरांची गिफ्ट देऊ आम्ही.
चला तिसरा नंबर.
अरे अरे देणारच अरे द्यायचंच नाही.
आहेत ना आपल्याकडे, देऊन टाकू. नको नको, देऊन टाकू.
चला वन टू थ्री स्टार्ट.
काय करायचं?
त्या मडक्या त्या मड त्या मडक्यामध्ये माझं डोकं असं समजून पकड आणि जेवढा चेचतेल तेवढा त्याला चेच.
Dhebe इकडे येऊ दे, इकडे गाडी.
एक सात आठ नऊ दहा अकरा बारा. पडला का? पडला का? हल्ला हल्ला. जाऊ दे, थोडासा लागला मला, थोडासा लागला.
नाही नाही, इकडे या. या इकडे या.
हे लागला का?
नाही नाही, ए, आणखी इकडे, आणखी इकडे.
लागला का?
व्हिडिओ आहे आपल्याकडे, व्हिडिओ बघा.
नाही नाही, ओ जज, लागला का?
काय माहित?
जर हिने मारला तर तीन नंबर घोषित
ती बघा लगेच काय बोलते, नका मारू.
करुणा, तीन नंबर घोषित. बघ, two three four five six seven eight sixteen seventeen eighteen nineteen. म्हणजे हा राऊंड इथं समाप्त झालेला आहे. सगळ्यांची
सो फायनली सगळ्या गेम्स नंतर आता आपण घेणार आहोत बाप्पाची शेवटची आरती आणि व्लॉग करूया एंड.
कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची, माळा विषय कंठ काळ त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ भावे झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावती ओवाळू, तुका गौरा जय देव. कपूर गौरा भोळा देनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूती देव चित्कंठ नीला, ईशा शंकर शोभे वरमाळे गळा. जय देव जय देव.
देव आला का? देव आला का? गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया, लवकर या. थांबा, फक्त हलवा.